मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा मात्र रेवाकडं खूप विनवण्या करू लागते की अर्थाला मला झोपू दे. तर तेव्हा मात्र खूप विनवण्या करून रेवा तिच्याकडे अर्थाला देते आणि म्हणते पण हे कोणाला कळलं नाही पाहिजे. तर तेव्हा रमा सगळ्या अटी तिच्या मान्य करते आणि रेवा मात्र बिनधास्तपणे झोपायला निघून जाते. रेवा झोपल्यावर मात्र रमा रात्रभर अर्थाला जवळ घेते आणि सतत झोपवते. इकडे मात्र अर्था थोडा वेळ झोपते, मध्येच उठते, तर सतत रमा तिला घेऊन सतत झोपवत असते आणि त्यामुळे रमाची मात्र झोप होत नाही आणि अर्था मात्र छान झोपी जाते आणि रमा मात्र तिच्या बाजूला चेअरवर बसूनच तिथेच झोपी जाते. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते आणि रमाला अजिबातच जाग नसते. रात्रभर दमल्यामुळे ती तिथेच झोपी गेलेली असते. इकडे मात्र रेवाला जाग येते आणि रेवाचं लक्ष रमाकडे जातं आणि ती म्हणते ही अजून इथेच झोपली आहे का, कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल. तर मात्र ती तिला उठवते आणि ती म्हणते अगं पण आता अर्था उठेल ना, मला थांबू दे इथंच. तर ती म्हणते नको, जा तू इथनं, कोणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल आणि असे मी तुला सांगितलंय ना ते लक्षात ठेवायचं. त्यावर आता रमाला ती तिथनं जायला लावते. इकडे मात्र आई आजी रेवाच्या रूममध्ये येतात की नक्की काय चाललं आहे आपण चेक करूया, हिला जबाबदारी दिली आहे खरी पण हिने ती अर्थाची जबाबदारी नीट पाळली आहे का असं म्हणून त्या अर्थाच्या रूममध्ये म्हणजेच रेवाच्या रूममध्ये जातात. तेव्हा रेवा मात्र बेडच्या तिथं झोपल्याचं नाटक करते आणि आई आजी तिला सतत आवाज देतात. त्यानंतर मात्र ती उठते आणि सांगू लागते की रात्रभर अर्थासारखी झोपत उठत होते ना, त्यामुळे माझी काही नीट झोप झाली नाही आणि आता केव्हा झोप लागली ते कळलंच नाही. तर आई आजी म्हणता हरकत नाही, तू थोडा वेळ झोप, पण ती नकार देते. पण आई आजी तिला आग्रहाने पुन्हा झोपायला लावतात. इकडे मात्र अक्षयच्या लक्षात येतं की रमाची झोप झालेली नाही, त्यामुळे मात्र तो तिला पुन्हा झोपायला लावतो आणि इकडे रमाही झोपी जाते. दुसरीकडे मात्र आता रमा झोपी गेल्यानंतर पुन्हा रमाची झोप होते आणि त्यानंतर बाहेर डायनिंग टेबलवर सगळे नाश्त्यासाठी असतात तेव्हा रमाची सगळेजण समजूत काढतात. इकडे मात्र रेवा आणि तिचा नवरा अर्थाला दवाखान्यात घेऊन जातात तेव्हा मात्र हे सगळं रमा बघत असते आणि कोणाच्याही न कळतपणे रमाही त्यांच्या मागे जाते आणि रस्त्यामध्ये मात्र रेवा आणि अर्थाला घेऊन उभी असते तेव्हा मात्र बाजूला खूप पाणी असतं आणि तिथनं एक कार जोरात जाते. तर तेव्हा अचानक रमा तिथे येते आणि स्वतःचा पदर पुढे करते आणि त्या पदरावर पाणी उडतं आणि पदरावर पाणी उडाल्यामुळे अर्थाच्या अंगावर पाणी उडत नाही आणि हे मात्र सगळं रेवा बघते. इकडे मात्र अक्षय घरामध्ये सतत सगळीकडे रमाला शोधू लागतो आणि तो आई आजीला विचारतो की आई आजी तू बघितलं आहे का गं रमाला? तेव्हा ती म्हणते अगं इथंच तर बघितलं होतं मी, अरे पण आता कुठे गेली माहीत नाही, असेल इथेच कुठेतरी. तर मात्र अक्षयला संशय येतो आणि तो सगळीकडे तिला शोधाशोध करू लागतो. इकडे मात्र रमा अर्थाच्या काळजीने रेवाच्या जवळ पोचलेली असते, पण आता रेवाही तिला बजावते, मला माहीत आहे इतके दिवस तू तिला सांभाळलं आहे, पण आता तिची आई मी आहे.
तर तू तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नको, असं म्हणून ती रमाला तिथनं जायला लागते आणि रमा नाईलाजाने तिथून जाते, पण तिथेच घरी न जाता तिथेच बसून असते. तेवढ्यात मात्र अक्षयला समजतं की रमा कुठे आली आहे, म्हणून तो धावत पळत रमापर्यंत पोहोचतो आणि रमाला विचारतो की तू इथे काय करते आहे. तेव्हा रमा मात्र एका पानटपरीच्या इथं बसलेली असते आणि तिला बघताच मात्र तो खूपच आश्चर्याने तिला प्रश्न विचारू लागतो. तेव्हा तीही अगदी निरागसपणे उत्तर देते, काही नाही हो, रेवा इकडे अर्थाला डॉक्टरकडे घेऊन आली आहे ना, त्यामुळे मात्र मी तिथेच थांबायचा विचार केला आणि मला काही तिच्याशिवाय झालं नाही, म्हणून मी इथेच चहाच्या टपरीजवळ बसली आहे. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.